नमस्कार, मी प्रफुल्ल कुलकर्णी, ॲडव्होकेट आहे आणि हँडरायटिंग फिंगरप्रिंट एक्सपर्ट आहे. आता मी क्लासेस घ्यायचं ठरवलेलं आहे. हस्तसामुद्रिक शास्त्र जे आहे, मी आता कुठे अधिवेशनाला गेलो तर माझ्या लक्षात येतं की यांचं यांना काहीही माहिती नसतं हस्तसामुद्रिक शास्त्राचं, पण हस्त सामुद्रिक शास्त्र खूप ॲक्युरेट आहे. कालनिर्णयात सुद्धा खूप ॲक्युरेट आहे. ज्योतिषांसाठी तर ते आहेच आहे, पण बाकीची जी काही गूढ अभ्यासक मंडळी आहे त्यांच्यासाठी हे निश्चित चांगलं आहे. आता त्याच्यामध्ये अंतर्भूत काय आहे तर फिंगरप्रिंट्स आहे. ह्या फिंगरप्रिंट्स वरून तुम्हाला तुमचा स्वभाव कळतो. डर्मॅटोग्राफिक्स इंटेलिजन्स म्हणून जे काही शास्त्र आहे ते ह्या संपूर्ण कोर्समध्ये अंतर्भूत आहे. म्हणजे तुम्हाला तुमच्या घरातल्या लोकांचा I Q सुद्धा कळणार आहे, भविष्य तर कळणारच आहे. मग त्या भविष्यामध्ये आयुष्य कसं जाईल, आर्थिक किती राहील, वैवाहिक कसं असेल, आरोग्य कसं असेल, म्हणजे तुमच्या मनातल्या सर्व प्रश्नांची उत्तरं जी आहेत ती सर्व प्रश्नांची उत्तरं ही संपूर्ण तुम्हाला हस्तसामुद्रिक शास्त्रामध्ये बेसिक आणि ऍडव्हान्सच्या कोर्समध्ये मी शिकवणार आहे. आता हा अभ्यासक्रम जो आहे तो तो पीपीटी वर आहे. म्हणजे एक स्लाइड येईल, ते समजून सांगितली जाईल, दुसरी येईल, त्याच्यातले काही रेषा असतील तर त्याही समजून सांगितल्या जातील. अशा दोनशे अडीचशे तीनशे स्लाइड्स तुम्हाला ज्या आहेत त्या मी प्रत्येक येईल आणि त्या रेषेप्रमाणे हा संपूर्ण अभ्यासक्रम जो आहे तुम्हाला समजून सांगणार आहे. अर्थातच फिंगरप्रिंट सुद्धा आपल्या हातावरचे जे काही फिंगरप्रिंट पॅटर्न आहे त्या प्रत्येक फिंगरप्रिंट पॅटर्नचं वैशिष्ट्य सुद्धा तुम्हाला सांगणार आहे की जे तुम्हाला ज्योतिषाला म्हणू किंवा सामान्य माणसाला म्हणा की आपल्या घरातल्या लोकांचा टॅलेंट सुद्धा तुम्हाला त्यावरून ओळखता येणार आहे. आता हस्तसामुद्रिक शास्त्र आणि फिंगरप्रिंट यांचा एकत्रित अभ्यासक्रम मी तुम्हाला घेतल्यानंतर तुम्हाला अभ्यासासाठी ह्या माझ्या ज्या काही पीपीटी आहेत की जेव्हा माझं पीडीएफ त्याची मी तुम्हाला पाठवणार आहे, त्याचा अभ्यास तुम्हाला होणार आहे. शिवाय माझे दोन तीन पुस्तक आहेत, ते दोन तीन पुस्तकं सुद्धा तुम्हाला मी देणार आहे. आणि हो, काही लोकांना जर मी शिकवतो कसं किंवा मी दाखवतो कसं किंवा समजून कसं सांगतो याचं जर तुम्हाला काही डेमो हवा असेल तर डेमोसाठी स्वतंत्र क्लासेस येणार आहे. परंतु माझा डेमो तुम्हाला त्या क्लासच्या व्यतिरिक्त स्वतंत्र जर पाहायचा असेल तर माझ्या Kimaya Hastreshanchi ह्या चॅनलला व्हिजिट करा. Kimaya Hastreshanchi हे संपूर्ण हस्तरेषांची जे आहे ते स्पेलिंग एकत्र आहे, मराठीत टाकलं तरी ते तुम्हाला येईल. त्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं तर तुम्हाला माझे सर्व एपिसोड पाहायला मिळतील आणि हे एपिसोड पाहिल्यानंतर तुमची जिज्ञासा सुद्धा वाढणार आहे, शिकण्याची जिज्ञासा वाढणार आहे आणि मी कसं शिकवतो हे सुद्धा तुम्हाला कळणार आहे. आणि ही आपली जी काही बॅच आहे ते पंचवीस आणि सव्वीस जानेवारी पासून सुरू होत आहे. तर प्रत्येकाने मी दिलेल्या नंबरला जो आहे त्या दिलेल्या नंबरला व्हॉट्सअपला तुमचा तुमचं तुम्हाला यायचं आहे की नाही, तुम्ही इंटरेस्टेड आहात की नाही ते कळवायचं आहे. आता दोन बॅच राहणार आहे, एक शनिवारची आणि एक रविवारची, अडीच ते पाच अशा दोन बॅचेस राहतील. शनिवार रविवार दोन बॅच असतील, दोघे दोन्हींना सारखाच अभ्यासक्रम असेल, पण ज्याला शनिवारी शक्य नाही त्यांनी रविवारी सुद्धा त्याला बसता येईल. असे दहा क्लासेस आहेत आणि एक क्लास जो आहे तो प्रत्यक्ष पुण्यामध्ये आहे. प्रत्यक्ष पुण्यामध्ये वर्कशॉप जो आहे तो, तो तुमच्या ज्या मनातल्या ज्या शंका आहेत त्या निरसनासाठी आहे, शिकवण्यासाठी पण आहे आणि हातावरून प्रश्नाचं उत्तर कसं द्यावं हे प्रत्यक्ष तुम्हाला शिकवणार आहे. तर आपल्याला काही इंटरेस्ट असेल, आपल्याला काही शिकायची इच्छा असेल तर निश्चित मी दिलेल्या व्हॉट्सअप नंबरला तुम्ही मला हाय करा आणि I am interested म्हणून करा, तुम्हाला ऍड करून घेईल. तर पंचवीस आणि सव्वीस जानेवारी पासून सुरू होणाऱ्या ह्या माझ्या झूमवरच्या बॅचेससाठी निश्चित या, आपलं स्वागत आहे आणि आपल्याला परिपूर्ण ज्ञान देऊन हस्तसामुद्रिक शास्त्रामध्ये शास्त्री करण्याचं माझं ध्येय आहे आणि ते मी पूर्ण करणार आहे. आणि हो, तुम्हाला हस्तसामुद्रिक शास्त्री ही सुद्धा डिग्री मिळणार आहे आणि माझी खात्री आहे की तुम्हाला मी शिकवल्यानंतर बऱ्यापैकी गोष्टी ह्या तुम्हाला यायलाच लागणार आहे. चला, आजचा एपिसोड इथंच संपवतो. धन्यवाद आणि मी तुमच्या रिस्पॉन्सची वाट पाहतो. आभारी आहे. नमस्कार.